नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची मोठी खुशखबर, कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. तर पेन्शन धारकांना होणार अधिक लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शन धारकांसाठी दिलासा देणारी मोठी बातमी. वे पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी. आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांपेक्षा पेन्शन धारकांना मिळणार अधिक पगार व लाभ. कोणते लाभ अधिक मिळणार? चला तर पाहूया मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पहिली बातमी घेणार आहोत आपण ईपीएफओच्या संदर्भातील कर्मचाऱ्यांना फायदा देणारी आणि दुसरी आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भातील बातमी. पहिली आपण बातमी जे घेत आहोत ती ईपीएफओ कडून प्राप्त झालेली बातमी. कर्मचाऱ्यांसाठी मोठा बदल. तर कर्मचारी वेतन मर्यादा आता पंधरा हजार रुपयावरून पंचवीस हजार रुपये होणार. तर एक कोटी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन धारकांसाठी मोठा दिलासा आहे. डिसेंबर किंवा जानेवारी मध्ये मिळणारा हा मोठा लाभ आहे. ईपीएफओ आणि ईपीएस वेतन मर्यादा म्हणजेच पंधरा हजार रुपयावरून पंचवीस हजार करण्याचा विचार करत आहे. तर एक कोटी कर्मचाऱ्यांना याचा फार मोठा फायदा होणार आहे. Employees private provident fund organisation म्हणजेच ईपीएफओ ने एक मोठी महत्वपूर्ण निर्णय घेऊ शकते आणि ईपीएफओ आणि ईपीएस मध्ये सामील होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पंधरा हजार रुपयाची किमान वेतन मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव पुढील बैठकीत चर्चेत येणार आहे. वेतन मर्यादा पंचवीस हजार रुपये प्रतिमहा करण्याचा विचार आहे आणि हा निर्णय लागू झाला तर एक कोटीपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांना थेट फायदा होणार आहे. या संदर्भात ही चर्चा डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टी च्या बैठकीत केली जाणार आहे. सध्याचे नियम काय सांगतात? फक्त ते कर्मचारी आणि त्यांचा बेसिक सॅलरी पंधरा हजार रुपये किंवा त्यापेक्षा कमी आहेत, तसेच ईपीएस आणि ईपीएफ या कक्षेत येतात.
त्यापेक्षा जास्त वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यांना ई पी एफ आणि ई पी एस मधून हा बाहेर पडण्याचा पर्याय आहे. दोन हजार चौदा नंतर प्रथमच हा वेतन मर्यादा अधिक वाढ करण्याचा विचार करत आहे. अधिकाऱ्यांच्या मते वेतन मर्यादा आता पंधरा हजारावरून पंचवीस हजार करण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे ई पी एफ ओ मध्ये एक कोटी नवीन सदस्य वाढतील आणि ई पी एफ ओ वेतन मर्यादा सुधारण्यात सामाजिक सुरक्षा जास्त व्यापक होईल. लाखो कर्मचाऱ्यांसाठी ई पी एस आणि ई पी एफ चा अधिक लाभ मिळण्याचा मार्ग आहे आणि त्यामुळे आता सर्व कर्मचाऱ्यांच्या नजरा ई पी एफ च्या प्रमुख बैठकीकडे लागल्या आहेत. दुसरी आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भातील सर्वात मोठी बातमी आहे. दुसरी महत्वाची बातमी, आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांपेक्षा पेन्शन धारकांना अधिक लाभ मिळणार आहे. केंद्रीय मोदी सरकारने जानेवारी महिन्यात आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली, तेव्हापासून नव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. आठव्या वेतन आयोगात काय बदल होणार आहे, कोणाला कसा लाभ मिळणार आहे, अशा अनेक विषयावर चर्चा गेल्या महिन्यापासून अधिकृत दिवसापासून सुरू आहेत. केंद्रीय केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या साठी स्थापनाची अधिकृतरित्या मंजुरी दिली. आठवा वेतन आयोगासाठी टर्म्स ऑफ रेफरन्सला सरकारने मर्यादा दिली. आयोगासाठीची रचना स्थापन आयोग समितीची रचना स्थापन झाली. अध्यक्ष, सदस्य आणि सचिव यांच्याही नियुक्त्या झाल्या आहेत. आणि आठव्या वेतन आयोगात एक मोठी बातमी समोर आली आहे की नव्या वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांपेक्षा पेन्शन धारकांचा पगार अधिक वाढणार असल्याचा दावा प्रसार माध्यमाने केला जातो. आणि आपण या नव्या वेतन आयोगात आठव्या वेतन आयोगात पेन्शन धारकांना कोणकोणते लाभ मिळू शकतात याचा आढावा घेणार आहोत. पेन्शन धारकांना कोणकोणते लाभ मिळणार आहे, तर पेन्शन धारकांना फिटमेंट फॅक्टर हा सर्वात महत्त्वाचा भूमिका बजावतो. हा एक गुणक आहे जो बेसिक पगार किंवा मूळ पगार यांच्या नवीन पगारास रूपांतरित करण्यासाठी वापरला जातो. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न निश्चित केला होता. याचा अर्थ असा होतो की जर एखाद्या कर्मचाऱ्यांच्या वेतन आयोगातील बेसिक पगार एक हजार रुपये असेल, दहा हजार रुपये असेल तर नवीन सातव्या वेतन आयोगामध्ये दहा हजार गुणिला दोन पॉईंट सत्तावन्न बरोबर पंचवीस हजार सातशे इतका सातव्या वेतन आयोगात झाला. तर आठव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर हा कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर ठरला जाईल. दरम्यान सर्व रिपोर्ट मीडियाकडून यावेळी फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट झिरो राहू शकतो असा अंदाज वर्तवला जात आहे. जर मीडियाचा अंदाज हा खरा ठरला तर दोन हजार तर वीस हजार रुपये पेन्शन प्राप्त करणाऱ्या पेन्शन धारकांना नव्या आठव्या वेतन आयोगात चाळीस हजार पेन्शन मिळेल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.